पश्चिमेला जोडणाऱ्या आपण या उड्डाणपुलाची बातमी प्रसारित करत असतो आणि आता जुलैच्या मध्यावरती आत्ता आपण आजची जी परिस्थिती बघतोय या उड्डाणपुलाची अतिशय वाईट परिस्थिती आहे. शाळेच्या बसेस चाललेल्या आहेत, स्कूल बस, ज्यातून मुलं जात आहेत आणि त्यांना कुठेतरी याचा त्रास होतोय. त्याचबरोबर वाहन चालकांना किती मोठा त्रास सहन करावा लागतोय या उड्डाणपुलाच्या दुरावस्थेचा, हे आपण बघतोय. आपण पाहतोय उड्डाणपुलावर वाहनांची जी आहे ती वर्दळ सतत असते. मात्र हा जो मध्यवर्ती पुलाच्या मध्यभागी जो हा मोठा खड्डा पडलेला आहे, या ठिकाणी जे पाण्याचं तळं साचलेलं आहे, यामुळे आता ही जी वाहतूक आहे ती मंदावलेली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्याचबरोबर आता दुपारी जेव्हा शाळा सुटण्याची वेळ होईल त्यावेळेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची रांग लागलेली असते. लहान मुलं तसेच वयोवृद्ध नागरिक, आजारी माणसं यांना या सगळ्याचा कितीतरी मोठा त्रास सहन करावा लागतोय. आपण बघतोय या ठिकाणी थातुरमातुर काम करून या उड्डाणपुलाचं डागडुजी जी आहे ती पावसापूर्वी करण्यात आली होती आणि आता पावसानं या उड्डाणपुलाची पोलखोल केलेली आहे. आपल्याला दिसतंय हे जे थातुरमातुर काम होतं ते आता कुठेतरी पुलाच्या रस्त्यावरील जे खडी टाकण्याचं काम होतं ते आता पावसानं, चांगल्या पडलेल्या पावसानं, काल रात्रीपासून जो पाऊस पडतोय त्या पावसानं ह्या खड्या वाहून गेलेल्या आहेत. शाळेचे बस आहे, शाळेच्या बसमधून जाणारी मुलं आहेत, ज्या मुलांना आणि या वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. कालच बातमी प्रसारित झाली, गुळगाव बदलापूर नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत त्यांची बदली झालेली आहे. मात्र त्यांच्या कार्यकाळात त्यांना कोणतंही बदलापूरकरांना कोणतीही सुविधा आणि जे बदलापूरकरांना आवश्यक सोयी सुविधा होत्या त्या देता आलेल्या नाहीयेत. आपण बघतोय वाहन चालक मोठ्या त्रासाला सामोरं जात या ठिकाणाहून प्रवास करतायत. वर्दळ चालू आहे वाहनांची, रिक्षा असू देत, दुचाकी असू देत, सगळ्यांना याचा त्रास सहन करावा लागतोय. पावसाच्या या परिस्थितीमुळे बदलापूरकरांना स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावर दरवर्षी हा जो त्रास आहे तो सहन करावा लागतो आणि या स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाची बातमी दरवर्षी प्रसारित केली जाते. मात्र निगरगट्ट प्रशासनाला या उड्डाणपुलाची चांगल्या प्रकारे दुरुस्ती करणे याबाबत कुठलीही दखल घेण्याचं मात्र सुचत नाहीये. यावर्षी देखील यंदा जुलैचा मध्य आलेला आहे आणि जुलैच्या मध्यावर ही परिस्थिती आहे. अजून ऑगस्ट आणि सप्टेंबर हे पावसाचे 2 महिने जायचे आहेत. मात्र आत्ताच या उड्डाणपुलाची जी अवस्था आहे ती आपण बघतोय. नक्की हे उड्डाणपूल आहे की या ठिकाणी फक्त खड्डे आहेत अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि हा एकमेव पूल आहे जो बदलापूर पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा एकमेव उड्डाण पूल आहे. त्यामुळे याशिवाय बदलापूरकरांना पूर्व आणि पश्चिमेकडे जाण्यासाठी पर्याय नाही आहे. बेलवली या ठिकाणी जो भुयारी मार्ग आहे त्या ठिकाणी दरवर्षी पाणी साचत असल्यामुळे आधीच वाहतूक कोंडी झालेली असते. त्यामुळे कधी कधी पावसात, जास्त पावसात तो रस्ता जो आहे तो बंद करण्याची वेळ येते. रिक्षा चालक जे आहेत, जे लहान मुलांना शाळेत सोडणारे रिक्षा चालक आहेत, सगळेच आपला राग आणि कुठेतरी संताप जो आहे तो व्यक्त करतायत प्रशासनाच्या विरोधात. आपण बघतोय उड्डाण पुलावरती जी वाहतूक वर्दळ आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. आपण आता बघतोय दुपारचे 12 वाजत आलेले आहेत आणि 12 वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी शाळेतून सुटणाऱ्या शाळेच्या बसेस आणि त्याचबरोबर लहान मुलांची जी काही वर्दळ असते ती मोठ्या प्रमाणात असते. महिला वर्ग असू देत, ज्येष्ठ नागरिक असू देत. त्याचबरोबर आपण बघतोय उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूला पायी चालण्यासाठी जो रस्ता ठेवण्यात आलेला आहे त्या रस्त्याची देखील दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी देखील जे पेवर ब्लॉक्स लावण्यात आलेले आहेत ते तुटलेल्या अवस्थेत आहेत. त्याचबरोबर पावसाळ्यात या ठिकाणी शेवाळ देखील झालेला आहे, त्यामुळे चालताना पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. प्रशासन कुठेतरी झोपलंय की प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होत आहे. आपण कालच बदलापूर पूर्वेकडील डीमार्ट जवळील रस्त्याच्या खड्ड्यांची बातमी आपण प्रसारित केली आणि त्यानंतर आज उड्डाणपुलावर पडलेल्या खड्ड्यांची बातमी आपण दाखवतोय आणि या ठिकाणी वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय, दुचाकी स्वारांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. भीती व्यक्त केली जाते की या ठिकाणी कुठलाही अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. वाहन चालक जे आहेत, कुळगाव बदलापूर नगरपालिकेची अतिक्रमण विभागाची हे वाहन आहे जे या ठिकाणाहून जात आहे. त्याचबरोबर आपण बघतोय की या ठिकाणाहून ज्या रुग्णवाहिका आहेत त्या सुद्धा या ठिकाणाहून जात असतात आणि सगळ्यात मोठा जो त्रास आहे तो बदलापूरकरांना नाहकपणे सहन करावा लागतोय. सर्वसामान्य करदाते, बदलापूरचे करदाते जे आहेत सर्वसामान्य नागरिक, ते नियमित कर भरतात. बदलापूर ची जर आपण नगरपालिकेची अर्थसंकल्पाची माहिती घेतली तर सामान्य बदलापूरकर नियमितपणे कर भरत असतात.
आपण बघतोय या ठिकाणी नागरिक जे आहेत ते स्वतःची भावना व्यक्त करतायत की अतिशय खराब अवस्था आहे आणि खराब अवस्थेत आम्ही राहतोय. आणि जेव्हा एक सर्वसामान्य बदलापूरकर प्रशासनासमोर अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो त्यावेळेला प्रशासनानं कुठेतरी या प्रकरणाची गंभीर दखल घेणं गरजेचं असतं. प्रशासन या सगळ्या सर्वसामान्य नागरिकांच्या ह्या ज्या मूलभूत समस्या आहेत, या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी असतं आणि जेव्हा त्या समस्या देखील आपण पुरवू शकत नाही आहेत आणि कुठेतरी त्या सर्वसामान्य नागरिकांचं ज्यांचं दायित्व आपण स्वीकारलेलं आहे त्यांचा कुठेतरी तीव्र संताप आणि राग आणि रोष सहन करावा लागतो, त्यावेळेला नगरपालिका प्रशासनानं कुठेतरी याची गंभीरतेनं दखल घेणं गरजेचं आहे. आज ही परिस्थिती आहे. जुलै महिना जसं आपण सांगतोय, अजून ऑगस्ट आणि सप्टेंबर, त्याचबरोबर आता अनेक सण येतील, जसं गोपाळकाळा आहे, त्यानंतर गणपती आहेत, हे सगळे सण पावसाळ्यातले सण, त्याच्यामुळे खूप मोठा त्रास जो आहे तो नागरिकांना सहन करावा लागतो. आपण बघतोय येणारे जाणारे प्रत्येक नागरिक या खड्ड्यातून येत असताना जात असताना पालिका प्रशासनाला अक्षरशः शिवीगाळ करतायत आणि खरंच ही निंदनीय आहे गोष्ट पालिकेसाठी. पालिकेने या सगळ्या गोष्टींची गंभीर दखल खऱ्या अर्थानं घेतली पाहिजे. सर्वसामान्य बदलापूरकर जर आपली भूमिका, आपलं कर्तव्य व्यवस्थित बजावत असेल तर नगरपालिका प्रशासनाचं देखील कर्तव्य आहे की त्यांनी जे दायित्व जे स्वीकारलेलं आहे शहराचं ते प्रामाणिकपणे पूर्ण केलं पाहिजे. मात्र कुठेतरी या ठिकाणी यासाठी कमजोर पालिका दिसतीये. त्याचबरोबर पालिका प्रशासनानं उड्डाणपुलाचं जे ठेकेदारी आहे, ज्या ठेकेदाराला संबंधित ठेकेदाराला दिलेली आहे त्याकडे कुठेतरी विचारणा केली पाहिजे, त्याला कुठेतरी जाब विचारला पाहिजे. अशा प्रकारचं कुठलंच काम प्रशासनाकडून होत नाहीये, त्यामुळे हे जे उड्डाणपूल आहे हे आज ज्या अवस्थेत आपण बघतोय आणि त्यामुळे बदलापूरकरांना जो त्रास सहन करावा लागतोय, आत्ता आपण बघतोय मोठी वाहतूक कोंडी जी आहे ती उड्डाणपुलावर आपल्याला दिसतीये आणि याचा तर आपल्या बदलापूरचे किती हाल आहेत अशा प्रकारच्या संतापजनक भावना ज्या आहेत ते बदलापूरकर व्यक्त करतायत. या ठिकाणून जाताना जर कोणाचा अपघात झाला तर त्याला जबाबदार प्रशासन असणार आहे का, अशा प्रकारचा सवाल देखील या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आम्ही ही सगळी परिस्थिती आपल्या बदलापूरच्या माध्यमातून बदलापूरच्या नागरिकांसोबत बदलापूर प्रशासनाला देखील दाखवू इच्छितो की बदलापूरकरांच्या नेमक्या भावना काय आहेत. बदलापूरकर जेव्हा घरातून बाहेर पडतो, त्याच्या दैनंदिन कामांसाठी जेव्हा तो घराबाहेर पडतो त्यावेळेला त्याला जो त्रास प्रशासनाच्या चुकीच्या आणि गलथान कारभारामुळे सहन करावा लागतोय तो हा त्रास आहे आणि हा दरवर्षी आपले बदलापूर नेहमी प्रसारित करत असतो आणि आज देखील बदलापूरकरांना या सगळ्याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. आम्ही या बातमीच्या आधारे प्रशासनाकडे नक्कीच पाठपुरावा करू. सध्यापुरता या उड्डाणपुलाच्या रस्त्याची डागडुजी करता यावी यासाठी पाठपुरावा करणार आहोत. तुम्ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि पाहत रहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर.